पुण्यात एका गटानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केली. सर तन से जुदा अशा आशयाच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियातही प्रचंड व्हायरल झाला आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी तीनशे जणांवर गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेस ही घोषणाबाजी करण्यात आली आहे.
एक लाइन में चले, बिल्कुल ट्रैफिक को तकलीफ, पुलिस को तकलीफ होगा, ये काम ना करे. अस्सलाम.
तर या संदर्भात माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून.
महाराजांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध म्हणून पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी सर्वधर्म समभाव महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी काही ठराविक लोकांनी सर तन से जुदा तसंच टिपू सुलतान समर्थनार्थ घोषणाबाजी केली आहे आणि याच प्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात आता तब्बल तीनशे जणांच्या विरोधात सामाजिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी तसंच सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या प्रयत्नात या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई जी आहे ती पुणे पोलिसांकडून सुरू आहे.
तर या संपूर्ण प्रकाराबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड. सागर, नेमकं काय घडलंय तिथं, नेमक्या काय घोषणा दिल्या, पोलिसांनी काही कारवाई केली आहे का?